नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या आता चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत, जो आता व्हिडिओ जो आहे तो ANM जे नर्सिंग स्टुडंट आहेत त्यांनासुद्धा इम्पॉर्टंट आहे. ANMवाल्यांना त्यांनाही विचारला जाऊ शकतो प्रश्न आणि GNM second year आणि सगळ्याच स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. HIVबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. तर GNM second इयरमध्ये पण विचारला जाऊ शकतो, टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. MSN 2मध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे HIV AIDS म्हणजे काय किंवा aids म्हणजे काय, त्याचा प्रतिबंध कसं कराल, त्याची सेवा शुश्रूषा काय कराल म्हणजे परिचर्या काय कराल आणि दुसरी गोष्ट आरोग्य शिक्षण काय द्याल किंवा त्याचं चिन्हे लक्षणे लिहा, एड्सची चिन्हे लक्षणे द्या. तर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत मी जास्त डीप म्हणजे तुम्हाला तर विचारलं HIV व्यक्तीची सेवा शुश्रूषा किंवा परिचर्या काय करा, नर्सिंग मॅनेजमेंट काय कराल, तर ते मी तुम्हाला खूप म्हणजे असं हे नाही केलं आहे. तुम्हाला जो क्वेश्चन विचारलं जाईल तर त्याचं तुम्हाला आन्सर काय लिहायला लागेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी जास्त वेळ घेणार नाही, आपण सर्व व्हिडिओला सुरुवात करूया. ANM आणि GNM दोन्ही नर्सिंग स्टुडंटसाठी हा व्हिडिओ आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण व्याख्या बघूया aids म्हणजे काय. तर aids म्हणजे इम्युनोडेफिशियन्सी सिंड्रोम किंवा त्याला HIV human immunodeficiency virus असेही म्हणतात. HIV म्हणजे ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस असेही म्हणतात किंवा aids पण म्हणतात. aids म्हणजे काय तर इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रोम. ओके, तर हा एक विषाणू व्हायरस आहे जो शरीराच्या रोगप्रतिकारक शक्ती वार करतो किंवा प्राणघातक रोग आहे. हा काय करतो, आपली शरीराची इम्युनिटी असते, रोगप्रतिकारक शक्ती असते, त्याच्यावर वार करतो. हा खूप प्राणघातक रोग आहे AIDS, HIV AIDS. त्याच्यानंतर थोडक्यात त्याची माहिती बघूया. एजंट किंवा कारक त्याचं कोण आहे तर इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस, HIV मानवी क्षमता करणारा विषाणू, ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस हा व्हायरस आहे. संसर्ग स्रोत कोण आहेत तर सदरू विषाणू HIV शरीरात असलेले रुग्ण आणि वाहक. सोर्स ऑफ इन्फेक्शन म्हणजे संसर्ग स्रोत कोण आहे तर सदरू विषाणू HIV जे शरीरात रुग्ण असलेले रुग्ण आणि वाहक, कॅरियर्स. तर संसर्ग पदार्थ कुठले आहेत, इन्फेक्टिव्ह मटेरियल कोणतं आहे तर संसर्ग व्यक्तीचे रक्त, वीर्य हे दोन घटक, संसर्ग व्यक्तीचे रक्त, वीर्य आणि लाळसुद्धा, त्या लाळेचे प्रमाण एक असतं, एवढे प्रमाण जर लाळ आपल्या व्यक्तीची जर शरीरात गेली तर संसर्ग होऊ शकतो. त्याच्यानंतर वय कुठलं आहे? सक्रिय वय ज्यांना HIV, तर लैंगिकदृष्ट्या सक्रिय व्यक्ती 20 ते 49 वर्ष किंवा लहान मुलं. लहान मुलं मी ह्याच्यासाठी लिहिले, जन्मजात बालक ज्यांच्या आयांना जर HIV असेल तर त्या मुलांनाही HIV होऊ शकतो, त्याच्यामुळे मुलं लिहिलेत. पण लैंगिकदृष्ट्या सक्रिय व्यक्ती 20 ते 49 वर्ष ह्या लोकांना HIV होऊ शकतो. आता जादा जोखीम गट कुठला आहे? हाय रिस्क ग्रुप्स कुठले आहेत? तर वेश्या आहेत म्हणजे सेक्स वर्कर, समलिंगी संभोगी व्यक्ती म्हणजे ज्याला बायसेक्शुअल म्हणतात ते, त्याच्यानंतर बायसेक्शुअल गे वगैरे हे लोक जे येतात ते लोक, बायसेक्शुअल गेज वगैरे हे लोक जे येतात ते लोक म्हणजे जोखीम हाय रिस्क ग्रुप्समध्ये येतात. त्याच्यानंतर रक्तवाहिनीतून नशिले पदार्थ घेणारे व्यसनी व्यक्ती इत्यादी, म्हणजे रक्तवाहिनीतून जे ड्रग्स वगैरे घेतात, आम्ल पदार्थ जे सिरिंजच्या माध्यमातून घेतात ना, याची सिरिंज यूज करून दुसऱ्याला देणे किंवा यूज करणे, ते लोक. रोगप्रतिकार क्षमता इम्युनिटी, माणसाला एड्स विरोधी नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती नसते, म्हणजे माणसाला एड्सच्या विरुद्ध आपल्याला काही आजार आहेत, कांजण्या घ्या, कांजण्या एकदा झाल्यावरती परत त्याची रोगप्रतिकारशक्ती आपल्याला शरीरात तयार होते. म्हणजे जनरली मी तुम्हाला हे दिलं आहे, उदाहरणं देते. तर ह्या HIV म्हणजे तो इम्युनिटी आपली कमी करतो, त्याच्यामुळे ह्याच्या विरुद्ध नैसर्गिकची नॅचरल इम्युनिटी असते ती नसते. अधिशयन काल, इन्क्युबेशन पिरियड किती? 6 वर्षे किंवा त्याच्यापेक्षा अधिक असू शकतो किंवा 10 वर्षेही असू शकतो. याची चिन्ह आणि लक्षणं, सायन्स अँड सिम्पटम्स कसली आहे त्याचे, तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, 5 मार्काला विचारला जाऊ शकतो किंवा 3 मार्काला विचारला जाऊ शकतो. सायन्स अँड सिम्पटम्स लिहा HIVचे. तर HIV दीर्घकाळ, HIVचे symptoms बघूयात. तर दीर्घकाळ टिकणारा खोकला, कारण नसताना वरचेवर येणारा ताप. तिसरा आहे तोंडामध्ये व घशामध्ये फंगायमुळे किंवा कॅन्डिडमुळे संसर्ग होतो, त्यामुळे घसा धरणे, घसा दुखणे, गिळण्यास त्रास होणे अशा तक्रारी असतात. पाचवा आहे वरचेवर न्यूमोनियाचा त्रास होतो व औषधोपचाराचा काही उपयोग होत नाही. मग वरचेवर काय होतं? न्यूमोनियाचा त्रास होतो, औषधोपचार काही उपयोग होत नाही. नंतर क्षयरोगाचे म्हणजे TB, ट्युबरक्युलॉसिसचे पण प्रकार आहेत बघा. आपलं लंग्सचा एक ट्युबरक्युलॉसिस असतो, फुफ्फुसांचा क्षयरोग. त्याच्यानंतर आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचा तुम्हाला माहीत नसेल तर TB असतो. त्याच्यानंतर आपल्या युट्रसला TB होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला स्पायनलला, कॉकिक्सचा, ह्याचे कदाचित तुम्हाला माहीत नसेल, हे जे डायग्नॉस आहेत हे म्हणजे ह्या TBचे कधीकधी व्यक्ती आजारी असतात, म्हणजे जनरली नॉलेज म्हणून सांगते, तर त्याचे डायग्नॉस होता म्हणजे लोकांना होत नाहीत, ते लोकं कंटिन्यू आजारी असतात, ह्या टेस्ट कर त्या टेस्ट कर, मग नंतर शेवटी कळतं. त्याच्यामुळे लोकांचा खूप प्रमाणात जीव गमवावा लागतो खूप लोकांना. तर ठीक आहे, आपण तो नंतर बघू. पण क्षयरोगाची लक्षणे दिसू लागतात, डोकेदुखी, त्याच्यानंतर भूक मंदावणे, भूक मंदावते म्हणजे खाऊसं वाटत नाही. त्याच्यानंतर साइन्स अँड सिम्प्टम्स मेजर बघूया आपण. ही सौम्य बघितली, आता मेजर बघूया. पहिलं वजन घटतं म्हणजे वजन कमी होतं. दीर्घकालीन अतिसार व होतात व अतिसार महिनोन महिने होत राहतात म्हणजे लूज मोशन होत राहतात. औषधांचा विशेष परिणाम होत नाही, त्यामुळे रोगी गळून जातो, थकून जातो, आणखी क्षीण बनतो किंवा सतत किंवा राहून राहून ताप असतो म्हणजे फिवर, तो देखील महिन्यापेक्षा जास्त काळ टिकून राहतो. त्यामुळे अजून पेशंट म्हणजे गळून जातो. फिवर असेल तर आपल्याला बघा ना, व्हायरल फिवर असेल तर 2-3 दिवस हे असतं, तर मग सतत जर फिवर असेल तर हे होतं. त्वचेवर गाठी गाठी ट्यूमर उठतात, त्यांना कॅपोसिस सार्कोमा असे म्हणतात. त्याच्यानंतर पाचवा आहे प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे कोणताही संसर्ग फार लवकर होतो. उदाहरणार्थ क्षयरोग होतो, लेप्रसी वगैरे. त्याच्यानंतर मज्जासंस्थेवर परिणाम झाल्यामुळे न्यूरायटिस, मेंदूज्वर होतो. सातवा आहे निरनिराळ्या प्रकारचं कॅन्सर होऊ शकतो, संसर्ग होतो. परिचर्या व औषधी उपचार मग झाल्यानंतर काहीच नाही, HIV व्यक्तीवरती आपण काय करणार, मानसिक खच्चीकरण होतं रुग्णाचं. मग आता HIV होऊ नये म्हणून काय प्रतिबंध केले पाहिजेत असं तुम्हाला जर प्रश्न विचारला तर तुम्ही काय लिहाल? तर रक्त किंवा रक्तघटक देण्यापूर्वी त्याची एड्ससाठी तपासणी झाली याची खात्री करावी. रक्तघट म्हणजे आपण ब्लड डोनेट वगैरे करतात, तर आता या पेशंटची म्हणजे आपण नाही HIV blood taste झाले म्हणजे आहे की नाही, झाले आहे की नाही ते चेक करून मग ब्लड दिलं पाहिजे किंवा ब्लड घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं आहे एड्स संशयिताची प्रथम एलायझा टेस्ट करावी व नंतर निश्चितीकरणासाठी वेस्टर्न ब्लॉट टेस्ट करावी. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं नाही आहे, पण जर HIVचं ब्लड टेस्ट आपल्याला निदान करायचं असेल तर एलायझा टेस्ट करावी लागते. मी मेन्शन केलं नव्हतं तर हे मेन्शन करते, एलायझा टेस्ट करावी लागते. नंतर निश्चितीकरणासाठी जर एलायझा टेस्ट पॉझिटिव्ह आली तर त्याचं निश्चितीकरण करण्यासाठी वेस्टर्न ब्लॉट टेस्ट करावी लागते. त्याच्यानंतर CBC वगैरे ह्या टेस्ट करतात, त्याच्यामध्ये CD4 count check केला जातो. तर अशा प्रकारे होतं. तर HIVची बाधा झालेल्या स्त्रीने गर्भधारणा टाळावी व झाल्यास वैद्यकीय गर्भपात करून घ्यावा. म्हणजे HIVची बाधा झालेल्या स्त्रीने काय करायचे, ॲबॉर्शन करायचं आहे, गर्भधारणा टाळायची आहे. चौथा आहे विवाहबाह्य संबंध टाळावेत. थोडक्यात आपल्या पत्नीशी एकनिष्ठ राहावे, अनेक स्त्रियांशी शरीर संबंध ठेवू नये. हा एक येतो, हा नियम स्त्रियांनाही लागू होतो. आपले जोडीदार, आपला एक जोडीदार एकच असावा, मल्टिपल पार्टनर्स असू नये. पुरुषांनाही हा नियम लागू होतो. समलिंगी संभोग करू नये, समलिंगी संभोग करायचा नाही आहे. त्याच्यानंतर रक्तदान, वीर्यदान, अवयवदान करण्यापूर्वी दात्याची एलायझा टेस्ट करावी. म्हणजे रक्तदान करतात, वीर्यदान म्हणजे सिमेन पण हे केलं जातं, डोनेट केलं जातं. जे अझोस्पर्मिया लोकं असतात, तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही आहे, तर अझोस्पर्मिया लोकांसाठी ज्यांच्यामध्ये एकही स्पर्मचा काउंट नाही तर त्याला दात्यामार्फत मग त्या पेशंटच्या वाईफच्या प्रेग्नन्सीसाठी आपल्याला जी ट्रीटमेंट करायची त्याच्यासाठी वीर्यदान म्हणजे हे केलं जातं, म्हणजे स्पर्म काउंट, स्पर्म यूज केले जातात.
तर दात्याची एलायझा टेस्ट करावी. एलायझा पॉझिटिव्ह व्यक्तीवरील कोणत्याही दानास पात्र नसेल. HIV किंवा अवयवदान म्हणजे आपले किडनीज किंवा इन केस तुम्हाला माहिती आहे स्किनचा एखादा पार्ट डोनेट केला जातो किंवा कधीकधी युरेथ्रा वगैरे खराब झाला असेल, म्हणजे काही लोकांचा युरेथ्रा डॅमेज होतो, तर त्याच्यासाठी काही दाते असतात म्हणजे डोनर्स असतात किंवा एग्स म्हणजे एग्ससाठी पण डोनर्स असतात. एग्स एखाद्या लेडीमध्ये एग्स नाही आहेत, क्वालिटी पुअर आहे किंवा काही इश्यू आहेत, तर त्याच्यासाठी एग्ससुद्धा म्हणजे अंडी, ओवा हे विकत घेतले मग विकत म्हणजे दान केले जातात. तर तेव्हा त्या दात्याची HIV test केली पाहिजे. त्याच्यानंतर आपलं युरेथ्राचं मी एक उदाहरण देते किंवा किडनीचं उदाहरण देते, तर ते आपण जेव्हा त्या पर्सनकडून घेणार असतो तेव्हा त्याची HIV test compulsory झाली पाहिजे. आणि ती पॉझिटिव्ह असेल तर ती व्यक्ती कोणत्याही म्हणजे दानास पॉझिटिव्ह म्हणजे पात्र नाही आहे, कारण ती HIV व्यक्तीचं काय करणार, आपण दुसऱ्या व्यक्तीला त्रास म्हणजे हे करतो आहे. त्याच्यानंतर लैंगिक प्रसार, सेक्शुअल ट्रान्समिशन. एड्सच्या पुरुष लैंगिकाशी लैंगिक संबंध आल्यास वीर्यामार्फत प्रसार होतो. लैंगिक प्रसार कसा होतो ह्याच्यामार्फत एड्सच्या पुरुषाचा रोग्याशी लैंगिक संबंध आल्यास वीर्यामार्फत प्रसार होतो, सिमेनमार्फत. एड्स स्त्री रोग्याशी लैंगिक संबंध आल्यास योनिस्रावामार्फत रोगप्रसार होतो. त्याच्यानंतर एड्सच्या रोग्याने वीर्यदान केल्यास समलिंगी संभोगाची सवय असणाऱ्या तसेच विषमलिंगी परंतु अनेक स्त्रियांशी संबंध ठेवणाऱ्या व्यक्तीमुळे सुद्धा लैंगिक प्रसार होतो. म्हणजे एड्सची आपण कारणं बघितली. तर एक मिनटं, सॉरी, आपलं राहिलं होतं अजून. तर सुरक्षित संभोगासाठी निरोधचा वापर म्हणजे कॉन्डोमचा वापर केला पाहिजे. आठवा आहे अंमली पदार्थांचा वापर, म्हणजे अंमली पदार्थांचा पण ड्रग्स मी सांगितलं, शिरेवाटे मादक पदार्थ घेणाऱ्यांना सामायिक सुई वापरण्याचे धोके सांगावेत, म्हणजे एकाची सुई दुसऱ्यांना वापरली तर होऊ शकतो. त्याच्यानंतर दाढीचे रेझर, टूथब्रश एक दुसऱ्याचे वापरू नये, दाढीचे रेझर, टूथब्रश एक दुसऱ्याचे वापरू नये म्हणून आपण प्रतिबंध करता येतो. तर अशा प्रकारे एड्सची कारणं तुम्हाला सांगितली की HIV AIDS होऊ नये म्हणून काय प्रतिबंध केलं पाहिजे, प्रिव्हेन्शन काय केलं पाहिजे, तर आपण हे करू शकतो ॲज अ पारिचारिका म्हणून. तर एड्सची कारणं काय आहेत, कारणं आपण बघू शकतो. तर लैंगिक प्रसार, सेक्शुअल ट्रान्समिशन, ते एड्सच्या पुरुष रोग्याशी लैंगिक संबंध आल्यास वीर्यामार्फत प्रसार होतो. एड्सची कारणं काय, तर एड्सचा जो मेल आहे, जो HIV positive आहे, त्याचा जर लैंगिक संबंध आला म्हणजे सेक्शुअल जर कॉन्टॅक्ट झाला तर त्याच्यामध्ये सिमेन जे आहे त्या सिमेनमार्फत त्याचा प्रसार होतो. लेडीज जर HIV positive असेल तर तिचा एड्सच्या रोग्याशी लैंगिक संबंध आले, योनिस्रावामार्फत वजायनल सिक्रेशन्स असतात त्याच्यामार्फत रोगप्रसार होतो. एड्सच्या रोग्याने मगाशी सांगितल्याप्रमाणे सिमेंट डोनेट केलं तर. ड आहे समलिंगी संभोगाची सवय असणाऱ्या तसेच विषमलिंगी परंतु अनेक स्त्रियांशी संबंध ठेवणाऱ्या व्यक्तीमुळे. समलिंगी जे संभोगाचे सेक्शुअल म्हणजे सेम सेम जेंडरमध्ये जे सेक्स केलं जातं तर त्यांना होऊ शकतो. किंवा विषमलिंगी पण अनेक स्त्रियांशी एका लेडीजसोबत व खूप अशा मल्टिपल पार्टनर्स आहेत त्यांच्यामुळे हा HIV AIDS होतो. रक्तामार्फत कसा होतो? ब्लडमार्फतसुद्धा होतो. तर एड्सच्या रोग्याने रक्तदान केल्यास, ब्लड दिल्यावरती, एड्सच्या रोग्याने अवयवदान, मी मगाशी सांगितलं तसं अवयवदान किडनी किंवा स्किन, डोळे कधी कधी काही लोक डोनेट केले जातात. तर ह्या प्रकारचे जेव्हा किंवा एग्स मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जर अवयवदान केल्यास, ओवा हे सुद्धा जर काही लोक डोनेट वगैरे करतात तर ते सुद्धा. त्याच्यानंतर इंजेक्शनसाठी वापरण्यात येणाऱ्या सिरिंजेस व सुयांची योग्य प्रकारे निर्जंतुकीकरण न केल्यास, इंजेक्शनसाठी वापरण्यात येणारे हे आपल्या हातात आहे निर्जंतुकीकरण करायचं किंवा सिरिंजेस सुयांचे निर्जंतुकीकरण करायचा प्रश्न येत नाही आता, कारण आपण सगळ्यांना डिस्पोजेबल सिरिंजेस वापरतो. डॉक्टर व परिचारिकांच्या हातांना जखमा असताना एड्सच्या रुग्णाशी संपर्क आल्यास, म्हणजे डॉक्टर किंवा जे आपण असतो तर आपण कंपल्सरी जर जखमा असल्या तर आपण ग्लोव्ज घातले पाहिजे, आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे ॲज अ परिचारिका म्हणून काम करताना, परिचारिका म्हणून. प्रसूतीसमयी रक्ताशी संपर्क आल्यास मादक पदार्थांचे इंजेक्शन अनेक सुईने घेतल्यास, म्हणजे मादक पदार्थांचे इंजेक्शन अनेकांनी सांगितलं तसं. गर्भावस्थेमध्ये कसा प्रसार होतो? Perinatal transmission. तर गरोदर मातेला जर एड्सचा रोग असल्यास त्याचा संसर्ग गर्भाकडे जातो व त्यामुळे जन्मणाऱ्या बाळासही हा रोग होतो. गरोदर मातेला जर HIV AIDS असेल तर ऑफकोर्स तिच्या बाळाला एड्स होतो आणि मातेच्या अंगावरील दुधामुळे. त्याच्यानंतर परिचर्या आणि शुश्रूषा काय कराल, नर्सिंग मॅनेजमेंट. तर HIV एड्सच्या रुग्णावर समाजात असलेली भेदभावपूर्ण वागणूक, अनाठाई, भीती लोकशिक्षणाद्वारे कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याबाबतीत एड्स रुग्णांना परिचर्या सेवा पुरवून त्यांना समानतेची वागणूक देऊन परिचारिका म्हणजे एड्सच्या लोकांना प्रेम, समानतेची वागणूक देऊन आदर्श ठेवू शकतो आपण परिचारिका. एड्स रुग्णांना शिक्षण व सल्लामसलतीद्वारे एड्सचा प्रसार कसा टाळावा हे आपण सांगायला हवं. त्याच्यानंतर HIV बाधित किंवा जोडीदाराला HIV बाधा असणाऱ्या स्त्रियांना गरोदरपण म्हणजे प्रेग्नन्सी टाळण्याचा सल्ला दिला पाहिजे. माता व बालक यांना असणाऱ्या संभाव्य धोक्याची अशा मातांना माहिती द्यायला हवी. तरीही अशी स्त्री गरोदर राहिलीच तर चांगल्या प्रतीच्या प्रसूतीपूर्व सेवा तिला पुरवाव्या. बाळंतपण अद्ययावत सोयी असणाऱ्या रुग्णालयात करावे, म्हणजे अद्ययावत सगळ्या सोयी असतील अशा रुग्णालयात तिचं बाळंतपण करायला पाहिजे. बाळंतपणाच्या वेळी जंतुसंसर्ग टाळण्याचा आटोकाट प्रयत्न करा. बाळंतपणाच्या वेळेला जंतुसंसर्ग टाळण्याचा प्रयत्न करा. आणि लक्षणं असलेल्या रुग्णांसाठी परिचारक सेवा, मोठी लक्षणं ज्यांना समस्या आहेत, खूपच सुरू झाले, तर त्यांच्यासाठी आपण काय करायचं, आधी बघितलं तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये, आता आपण लक्षणं आहेत खूप मेजर, तर त्यांच्यासाठी आपण काय परिचर्या सेवा करायची. तर एड्सच्या रुग्णांना आढळून येणाऱ्या सर्वसाधारण समस्या त्यानुसार परिचर्या सेवा यांचं वर्णन खालीलप्रमाणे. अतिसारावर योग्य औषधोपचार करणे, रुग्ण नेहमीपेक्षा जास्त द्रवपदार्थ घेतो व आहार घेणे चालू ठेवतो याची खात्री जमा करावी. त्यांच्या आहारात चोथ्याचे प्रमाण कमी करावे. अतिसारावर योग्य प्रमाणात औषधोपचार आपण करायला पाहिजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. मळमळ किंवा उलट्या, तर गरजेनुसार उलटीची औषधे देणे. उलट्या होत असेल त्याला बर्फ चघळायला द्यावा, पातळ पदार्थ द्यावे, नंतर मऊ पदार्थ खायला द्यावे. तोंडाची स्वच्छता ठेवणे, मऊ पदार्थ देणे, उलटी अँटीएमेटिक जी औषधं असतात ती द्यायची आहेत, त्यांना पातळ पदार्थ खायला द्यायचे आहेत, मऊ पदार्थ द्यायचे, माउथ केअर करायचे आहे. त्याच्यानंतर ताप असतो. तापाचं मगाशी तुम्हाला सांगितलं तसं लक्षण असतं. ताप असेल दर 4 तासाने तापमान घेऊन त्याची नोंद ठेवायची आहे. त्याच्यानंतर पाण्याच्या पट्ट्या किंवा बर्फाचा वापर करून ताप कमी करावा. द्रव पदार्थ म्हणजे द्रव लिक्विड जे फूड आहे ते द्यायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे. त्याच्यानंतर गरजेनुसार तापाविरोधी औषधं. दम लागणे, दम लागत असेल तर काय, खोकला आहे का, त्वचेचा रंग, श्वसनाचा दर याविषयी दर 2 तासांनी पाहणी करायची आहे. श्वसनास सहाय्य करण्यासाठी रुग्णाचे डोके व मान खांदे यांच्याखाली उशा ठेवून त्यांची पातळी उंच करावी. शिथिलकरणाच्या व्यायामाची श्वसनाचा त्रास कमी करावा. व्यायाम जो असतो, एक्सरसाइज असतात त्या करून घ्यायच्या आहेत व रुग्णाला आपण शिकवायचं आहे. गरजेनुसार प्राणवायू औषध यांचा वापर प्राणवायू म्हणजे ऑक्सिजनचा वापर करायचा आहे. मानसिक संतुलन, अशा लोकांचं मानसिक संतुलन बिघडू शकतं किंवा रुग्णाची पायाभूत मानसिक स्थिती लक्षात घ्या. रुग्ण गोंधळलेला असतो, HIV म्हटल्यावरती आयुष्य म्हणजे कसं वेगळंच असतं त्यांचं आयुष्य, तर गोंधळलेलं असेल तर त्यांच्याशी सहानुभूतीने बोलायचं आहे, प्रेमाने बोलायचं आहे आपण पारिचारिका म्हणून. एका वेळेला एकच सूचना रुग्णांशी मतभेद टाळा, त्यामुळे त्यांचा ताण वाढेल. मतभेद टाळायला पाहिजे कारण ते अपसेट असतात, तर आपण त्यांच्याशी प्रेमाने बोलायला पाहिजे. थकवा व अशक्तपणा, विश्रांती घेण्याचा व अधूनमधून कार्यरत राहण्याचा सल्ला द्यावा. कमोड, वॉकर, काठी आदी उपकरणांचा वापर केल्याने रुग्णाला होणारा त्रास व शक्तीचा अपव्यय टाळता येईल. रुग्णांचे दैनंदिन जीवन सुसह्य होण्यासाठी भौतिक उपचार व व्यवसाय उपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्वचेच्या समस्या असतात, म्हणजे स्किनच्या, तर त्वचेच्या समस्या रुग्णांची अवस्था 2 तासांनी बदला. त्वचेच्या ज्या समस्या आहे, झोपून असतात पेशंट, खूप सिरियस असतील किंवा तर अशा वेळेला त्वचा कोरडी किंवा स्वच्छ ठेवा.
त्याच्यानंतर हाडांच्या उंचवट्यावर असलेल्या त्वचेला हलका मसाज करून तेथील हृदयाभिसरण वाढवायचे. दाबबिंदू लालसर झाले असेल तर त्याकडे लक्ष ठेवावे, कारण पुढे येऊन बेडसोअरचे लक्षण असते. हाडांच्या उंचवट्यावर असलेल्या त्वचेला हलका मसाज द्यायचा. त्वचा ओलसर ठेवण्यासाठी मलमाचा वापर करायचा आहे किंवा 2-2 तासांनी त्याची काळजी घ्यायची आहे. नैराश्य आलं असेल तर नैराश्य आल्यावरती रुग्णाला वेळ द्या, रुग्णांशी बोलायचं आहे आपल्याला, त्यांना त्यांची भीती, त्रास याविषयी मनमोकळे करण्याची संधी द्यायची आहे. रुग्णाला मानसिक आधार द्यायचा आहे. मरणासन्न रुग्णांच्या बाबतीत जीवन जेवढे शक्य होईल तेवढं सुसह्य प्रयत्न करायचा आहे. परिचर्या सेवांचा मुख्य उद्देश असतो म्हणजे लोकांचं रोग आपण जीवन सुसह्य करणं हेच तर आपलं काम आहे. त्यांचं दुःख वेदना समजून घेऊन त्याचा उपचार करणं हे आपलं काम आहे. तर रोग बरा करण्यापेक्षा रोगाची लक्षणे कमी करणे हा अशावेळी मुख्य हेतू असतो. या काळात शारीरिक मानसिक आराम, समुपदेशन करणं, काउन्सिलिंग करणं, आध्यात्मिक सेवा यांची रुग्ण व त्याच्या कुटुंबाला गरज असते. यांच्यासोबत रुग्णाचे नातेवाईकही ग्रस्त असतात, तर आपण कुटुंबाला पण हे द्यायचं आहे. आता ह्याच्यात ते कायमस्वरूपी उपचार काय आहेत, तर उपचार कायमस्वरूपी उपचार HIVवरती नाही, शेवटी मृत्यू हा अटळ असो. सुरुवातीची लक्षणं जर आपण पण त्याच्या आधी त्याच्यावरती ना म्हणजे मृत्यू हा कधी ना कधी होणारच असतो, पण थोडेफार औषधं त्याच्यावरती कायमस्वरूपी औषधं नाही आहेत, पण आपण अँटीरेट्रोव्हायरल थेरपी किंवा ART जी ट्रीटमेंट दिली जाते त्याच्यानुसार आपण ह्याचं प्रमाण थोडंफार कमी करू शकतो. रुग्णाचा जीव म्हणजे काही वर्ष तो जगू शकतो. तर HIV उपचारामुळे तुमच्या शरीरातील जे HIVचे प्रमाण कमी होते आणि तुम्हाला निरोगी राहण्यास मदत होते. मग HIVवरती जे ART treatment दिली जाते त्याच्यामुळे काय होते, HIVचं प्रमाण कमी होतं आणि HIV वरती म्हणजे निरोगी राहण्यास थोडाफार व्यक्ती मदत होते. परंतु HIV उपचाराने नियंत्रण फक्त ठेवता येतं आपल्याला, तो त्याच्यावरती मुळासकट नाहीसा HIV कधीही करता येत नाही. तो लाईफ टाईम आपल्या शरीरात राहतो, म्हणजे रुग्णांच्या शरीरात HIV बाधित रुग्ण लाईफ टाईम राहतात. लाईफ टाईम म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत, आणि शेवट ह्याचा मृत्यूच हाच आहे, तर ते जगू शकतात काही काळ. तर अशा प्रकारे HIV होता आजचा टॉपिक होता. तर व्हिडिओ मला कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.